श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला एकशे विसावा सर्ग वाचूया. त्या युद्धस्थळी राक्षसांनी घेरलेल्या इंद्रजिताने देखील नालिक, नाराच, गदा आणि मुसळे इत्यादी शस्त्रास्त्रांद्वारे वानरांचा संहार करण्यास सुरुवात केली. समरांगणात त्याच्या शा शस्त्रास्त्रांनी घायाळ होणारे वानर देखील एकाएकी रावणकुमार कुमारावर शैलशिखरे आणि वृक्षांचा वर्षाव करू लागले. वृक्ष हीच त्यांची शस्त्रे होती. त्यावेळी कुपित झालेल्या महातेजस्वी महाबली रावणपुत्र इंद्रजिताने वानरांची शरीरे छिन्नभिन्न करून टाकली. रणभूमीवर राक्षसांचा हर्ष वाढविणारा इंद्रजित रोषाने भरून जाऊन एकेका बाणाने पाच पाच, सात सात तसेच नऊ नऊ वानरांना विदीर्ण करून टाकीत होता. त्या अत्यंत दुर्जय वीराने सुवर्णभूषित सूर्यतुल्य तेजस्वी सायकांनी समरभूमीवर राक्षसांना घुसळून काढले. रणक्षेत्री देवांकडून त्रस्त झालेल्या मोठमोठ्या असुरांप्रमाणे इंद्रजिताच्या बाणांनी व्यथित झालेल्या वानरांची शरीरे छिन्नभिन्न झाली. त्यांच्या विजयाच्या इच्छेवर पाणी पडले आणि ते निचेष्ट होऊन पृथ्वीवर पडले. त्यावेळी युद्धस्थळी बाणरूपी भयंकर किरणांनी सूर्यासारख्या तप्त झालेल्या इंद्रजितावर प्रमुख प्रमुख वानरांनी मोठ्या रोषाने हल्ला चढविला. परंतु त्याच्या बाणांनी शरीरे क्षतविक्षत झाल्यामुळे ते वानरही बेशुद्ध झाले आणि रक्तात लडबडून व्यथित होऊन इकडे तिकडे पळू लागले. वानरांनी भगवान श्रीरामांसाठी आपल्या जीवनाचा मोह सोडून दिला होता. ते पराक्रमपूर्वक गर्जना करीत हातात दगड घेऊन समरभूमीवर पाय रोवून उभे राहिले. समरांगणात उभे राहिलेले ते वानर रावण कुमारावर वृक्ष, पर्वत शिखरे आणि शिलांचा वर्षाव करू लागले. वृक्षांची आणि शिळांची ती भारी वृष्टी राक्षसांचे प्राण हरणारी होती. परंतु समरविजय मह महा समरविजयी महातेजस्वी इंद्रपुत्राने आपल्या बाणांनी ती दूर उडविली. त्यानंतर विषधर सर्पाप्रमाणे भयंकर आणि अग्नितुल्य तेजस्वी बाणांनी त्या शक्तिशाली वीराने समरांगणात वानरसेनेला विदीर्ण करून टाकण्यास प्रारंभ केला. त्याने अठरा तीक्ष्ण बाणांनी गंधमादनाला घायाळ केले. दूर उभ्या असलेल्या नलावरही त्याने नऊ बाण सोडले. त्यानंतर महापराक्रमी इंद्रजिताने सात मर्मभेदी सायक सोडून मैंदाला आणि पाच बाणांनी गजाला देखील युद्धभूमीवर विद्ध केले. मग दहा बाणांनी जांबवानाला आणि तीस सायकांनी नीलाला घायाळ केले. त्यानंतर वरदानात प्राप्त झालेल्या बहुसंख्य तीक्ष्ण आणि भयानक सायकांचा प्रहार करून त्यावेळी त्याने सुग्रीव, ऋषभ, अंगद आणि द्विविदला देखील जणू काही निष्प्राण करून टाकले. सगळीकडे पसरलेल्या प्रलयाग्नीप्रमाणे अत्यंत रोषाने भरलेल्या इंद्रजिताने इतर काही श्रेष्ठ वानरांना देखील बहुसंख्य बाणांच्या माऱ्याने घायाळ करून सोडले. त्या महासमरात रावणकुमाराने उत्तम प्रकारे सोडलेल्या सूर्यतुल्य तेजस्वी शीघ्रगामी सायकांनी वानरांची सेना घुसळून काढली. त्याच्या बाणा बाणजालाने पीडित होऊन वानरवीरसेना व्याकुळ झाली आणि रक्तात न्हावून निघाली. त्याने मोठ्या हर्षाने आणि प्रसन्नपणे शत्रुसेनेची ही दुरावस्था पाहिली. तो राक्षसराजकुमार इंद्रजित मोठा तेजस्वी, प्रभावशाली आणि बलवान होता. त्याने सगळीकडून बाण आणि अन्यान्य शस्त्रास्त्रांचा वर्षाव करून पुन्हा वानरसेना तुडवून काढली. त्यानंतर तो आपल्या सेनेचा वरचा भाग सोडून त्या महासमरात त्वरेने वानरसेनेच्या वराच्या भागात जाऊन पोहोचला आणि स्वतः आकाशात अदृश्य राहून भयानक बाणसमूहांची ज्याप्रमाणे कृष्ण मेघ पाण्याची वृष्टी करतो त्याप्रमाणे वृष्टी करू लागला. ते पर्वताकार वानर रणभूमीवर इंद्रजिताच्या बाणांनी कपटाने मारले जाऊन शरीर क्षतविक्षत झाल्यामुळे विकृत स्वरात ओरडत किंचाळत पृथ्वीवर कोसळले. रणभूमीवर वानरसेनेवर जे पाजळलेल्या धारेचे बाण कोसळत होते, केवळ ते बाणच वानरांना दिसत होते. मायेने लपलेल्या त्या इंद्रद्रोही राक्षसाचे त्यांना दर्शन होत नव्हते. त्यावेळी त्या महाकाय राक्षस राजाने तीक्ष्ण धारेच्या सूर्यतुल्य तेजस्वी बाणसमूहांनी सर्व दिशा झाकून टाकल्या आणि वानरसेनापतींना घायाळ केले. तो वानरराजाच्या सेनेवर प्रज्वलित अग्नीप्रमाणे दीप्तिमान तसेच ठिणग्यांसह उज्ज्वल आग प्रकट करणाऱ्या शूल, खड्ग आणि परशूंची असह्य वृष्टी करू लागला. इंद्रजिताने सोडलेल्या अग्नितुल्य तेजस्वी बाणांनी घायाळ झाल्यामुळे रक्तबंबाळ झालेले सारे वानर प्रमुख फुललेल्या पलाश वृक्षांसारखे दिसत होते. राक्षसराज इंद्रजिताच्या बाणांनी विदीर्ण होऊन ते श्रेष्ठ वानर एकमेकांसमोर जाऊन विकृत स्वरात चित्कार करीत जमिनीवर पडत होते. कितीतरी वानर आकाशाकडे पाहत होते. त्याचवेळी त्यांच्या डोळ्यांना बाणांनी इजा झाल्यास एकमेकांना अडखळून ते पृथ्वीवर कोसळत होते. राक्षसप्रवर इंद्रजिताने दिव्य मंत्रांनी अभिमंत्रित केलेले प्रास, शूल आणि पाजळलेल्या बाणांनी हनुमान, सुग्रीव, अंगद, गंधमादन, जांबवान, सुषेण, वेगदर्शी, मैंद, द्विविद, नील, गवाक्ष, गवय, केशरी, हरिमो हरिलोमा, विद्युद्दंष्ट्र, सूर्यानन, ज्योतिर्मुख, दधिमुख, पावकाक्ष, नल आणि कुमुद इत्यादी सर्वश्रेष्ठ वानरांना घायाळ केले. गदांनी आणि सुवर्णकांतीच्या बाणांनी वानर युथपतींना क्षतविक्षत करून तो लक्ष्मणासह श्रीरामांवर सूर्यकिरणांसारख्या चमकदार बाणसमूहांचा वर्षाव करू लागला. त्या बाणवर्षावाचे लक्ष्य बनलेले परम अद्भुत शोभेने संपन्न श्रीराम पाण्याच्या धारेच्या कोसळणाऱ्या त्या बाणांकडे दुर्लक्ष करीत लक्ष्मणाला उद्देशून म्हणाले, लक्ष्मण, तो इंद्रद्रोही राक्षसराज इंद्रजित प्राप्त झालेल्या ब्रह्मास्त्राच्या जोरावर वानरसेना धराशायी केल्यानंतर आता तीक्ष्ण बाणांद्वारे आपल्या दोघांनाही त्रस्त करू इच्छितो. ब्रह्मदेवांचं वरदान मिळवून सदैव सावध असलेल्या त्या महामनस्वी वीरानं आपलं भीषण शरीर अदृश्य केलं आहे. युद्धात या इंद्रजिताचं शरीर दिसतच नाही, पण हा अस्त्रांचा प्रयोग करीत जातो आहे. अशा अवस्थेत याला आपण कसं बरं मारू शकू? स्वयंभू भगवान ब्रह्मदेवांचं स्वरूप अचिंत्य आहे, तेच या जगताचं आदि कारण आहे, त्याचंच हे अस्त्र आहे असं मला वाटतं. बुद्धिमान सुमित्रा कुमारा, तू मनात कोणत्याही प्रकारची भीती न बाळगता माझ्याबरोबर इथं गप्प उभा राहून या बाणांचा वर्षाव सहन कर. या राक्षसराज इंद्रजित यावेळी बाणसमूहांचा वर्षाव करून सर्व दिशा आच्छादित करून टाकतो आहे. वानरराज सुग्रीवाची ही सारी सेना प्रमुख प्रमुख शूरवीर जमिनीवर पडले असल्यामुळं आता निस्तेज झाली आहे. जेव्हा आपण दोघं हर्ष आणि रोषरहित होऊन युद्ध निवृत्त होऊन निचेष्ट होऊन खाली पडू, तेव्हा आपल्याला या अवस्थेत पाहून युद्ध विजयलक्ष्मी प्राप्त करून हा राक्षस निश्चितपणानं लंकापुरीला परतून जाईल. त्यानंतर ते दोघे भाऊ श्रीराम आणि लक्ष्मण जेथे इंद्रजिताच्या बाणसमूहांनी घायाळ झाले, त्यावेळी त्या दोघांना युद्धात त्रस्त करून त्या राक्षसाने मोठ्या आनंदाने गर्जना केली. अशा प्रकारे संग्रामात वानरसेना सेनेची तसेच लक्ष्मणासह श्रीरामांना मूर्छित करून इंद्रजित यथाकाल दशमुख रावणाच्या भुजांच्या आश्रयाने राहणाऱ्या लंकापुरीकडे गेला. तेथे जाऊन त्याने पित्याला प्रसन्नपणाने आपल्या विजयाचा सारा वृत्तांत सांगितला. युद्धाच्या धुमश्चक्रीत जेव्हा ते दोघे भाऊ श्रीराम आणि लक्ष्मण निचेष्ट होऊन पडले, तेव्हा वानर सेनापतींची ती सेना किंकर्तव्यमूढ झाली. सुग्रीव, नील, अंगद आणि जांबवानालाही त्यावेळी काही सुचेना. त्यावेळी सगळे विषादात बुडलेले पाहून बुद्धिमंतात श्रेष्ठ बिभीषणाने वानरराजाच्या त्या वीर सैनिकांना आश्वासन देत अनुपम वाणीने बोलण्यास सुरुवात केली. तो म्हणाला, वानरवीरांनो, तुम्ही घाबरू नका. ही वेळ खेद करण्याची नाही, कारण या दोन आर्यपुत्रांनी ब्रह्मदेवांच्या वचनाचं पालन करण्याच्या उद्देशाने स्वतःच हत्यारं उचलली नव्हती. परंतु म्हणून इंद्रजितानं या दोघांना आपल्या अस्त्रसमूहांनी आच्छादित केलं आहे. म्हणून हे दोघं भाऊ केवळ विषण्ण मूर्छित झालेले आहेत. स्वयंभू ब्रह्मदेवांनी हे उत्तम अस्त्र इंद्रजिताला दिलं होतं. ब्रह्मास्त्र या नावानं हे प्रसिद्ध आहे. याचं बल अमोघ आहे. संग्रामात याचा आदर ठेवण्यासाठीच हे दोन्ही राजकुमार धराशायी झाले आहेत. त्यामुळे खेद करण्याचं कारण नाही. बिभीषणाचे हे म्हणणे ऐकून बुद्धिमान पवनकुमार हनुमानाचा ब्रह्मास्त्राविषयीचा आदर वाढला. मग तो बिभीषणाला म्हणाला, राक्षसराज, या अस्त्रानं घायाळ झालेल्या वेगशाली वानर सैनिकांपैकी ज्यांचे प्राण अजूनही अस्तित्वात आहेत त्या त्या सैनिकात आपण त्यांच्यापाशी जाऊन धीर दिला पाहिजे. त्यावेळी रात्र होती म्हणून हनुमान आणि राक्षसप्रवर बिभीषण दोन्ही वीर आपल्या हातात मशाली घेऊन एकत्रच रणभूमीवर हिंडू लागले. ज्यांची शेपटी, हात, पाय, जांघ, बोटे आणि ग्रीवा इत्यादी अंगे तुटली म्हणून जे आपल्या शरीरातून रक्त वाहवत होते, अशा पर्वताकार वानरांच्या पडण्यानं तिथली सारी भूमी सगळीकडून झाकली गेली होती. तसेच जिथं पडलेल्या चमकदार शस्त्रास्त्रांनी देखील आच्छादित झाली होती. हनुमानाने आणि बिभीषणाने अशा अवस्थेत त्या युद्धभूमीचे निरीक्षण चालविले. सुग्रीव, अंगद, नील, शरभ, गंधमादन, जांबवान, सुषेण, वेगदर्शी, मैंद, नल, ज्योतिर्मुख तसेच द्विविद या सर्व वानरांना हनुमान आणि बिभीषणाने युद्धात घायाळ होऊन पडलेले पाहिले. ब्रह्मदेवांच्या त्या प्रिय अस्त्राने दिवसाचे चार भाग संपता संपता सहासष्ट कोटी वानरांना हतबल करून टाकले होते. जेव्हा वेळ केवळ पाचवा भाग सायंकाल बाकी राहिला तेव्हा ब्रह्मास्त्राचा प्रयोग बंद झाला होता. समुद्रासारख्या विशाल तसेच भयंकर वानरसेनेला बाणांनी घायाळ झालेले पाहून बिभीषणासह हनुमान जांबवानाला शोधू लागला. ब्रह्मदेवांचा पुत्र वीर जांबवान मुळात वृद्ध अवस्थेकडे झुकलेला होता आणि त्याच्याशिवाय त्याच्या शरीरात शेकडो बाण घुसले होते. त्यामुळे तो विझणाऱ्या आगीप्रमाणे निस्तेज दिसत होता. त्याला पाहून बिभीषण त्वरेने त्याच्याजवळ गेला आणि म्हणाला, आर्य, या तीक्ष्ण बाणांच्या प्रहारानं तुमचे प्राण निघून तर गेले नाहीत ना? बिभीषणाचा प्रश्न ऐकून ऋषभराज जांबवान मोठ्या कष्टाने वाक्य उच्चारित म्हणाला, महापराक्रमी राजा, मी केवळ आवाजावरून तुला ओळखतो आहे. तुझं सर्वांग पाजळलेल्या बाणांनी विद्ध झालं आहे.
माझं सर्वांग पाजळलेल्या बाणांनी विद्ध झालं आहे. त्यामुळे मी डोळे उघडून तुझ्याकडं पाहू देखील शकत नाही. उत्तम व्रताचं पालन करणाऱ्या बिभीषणा, ज्याला जन्म दिल्यामुळं देवी अंजनी उत्तम पुत्राची जननी आणि वायुदेव श्रेष्ठ पुत्राचा जनक जम समजला जातो, तो वानरश्रेष्ठ हनुमान कुठं बरं आहे? तो जिवंत आहे ना? जांबवानाचा हा प्रश्न ऐकून बिभीषणाने विचारले, ऋक्षराज, तुम्ही दोन्ही महाराजकुमार सोडून केवळ पवनकुमार हनुमानाची चौकशी करता आहात, हे कसं? आर्य, तुम्ही पवनपुत्र हनुमानाविषयी आपलं प्रगाढ प्रेम व्यक्त केलं आहे. तसा स्नेह तुम्ही राजा सुग्रीवाविषयी, अंगदाविषयी आणि भगवान श्रीरामांविषयी देखील व्यक्त केलेला नाही. इथे एकशे विसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकशे एकविसावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.